येवल्यातील विठ्ठलनगर परिसरात भरधाव अज्ञात वाहनाच्या धडकेत 5 वर्षाचा चिमुकला ठार. दिनांक 27 मे सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घराजवळील असलेल्या गार्डनमध्ये खेळण्यासाठी जात असताना 5 वर्षाचा रुद्र समाधान पागेरे याला भरधाव वेगात असलेल्या अज्ञात वाहनाने धडक दिली. या घटनेनंतर रक्ताच्या थराळात पडलेल्या चिमुकल्या रुद्रा पागिरे याला अपघात करणारा हा निर्दयी माणूस तसाच सोडून पळून गेला. दरम्यान परिसरातील नागरिकांनी त्याला तत्काळ रुग्णालयात दाखल केले. मात्र त्याची प्रकृती खालावल्यामुळे त्याला नाशिक येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र दुर्दैवाने आज सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास त्याची प्राणज्योत मावळली. या घटनेमुळे संतप्त झालेले विठ्ठलनगर येथील रहिवाशांनी या अज्ञात वाहनधारकाचा शोध घेऊन त्याला कठोर शिक्षा करावी अशी मागणी केली. यावेळी शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश लोखंडे यांनी परिसरातील CCTV कॅमेरे चेक केले असून या आरोपीचा शोध सुरू केला असून लवकरच त्याला गजाआड केले जाईल अशी माहिती येवला शहर पोलिसांनी दिली आहे.